Audio Jungle.
आणि त्यानंतर या भव्य दिव्य रॅलीचे आयोजन या ठिकाणून हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करून महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Nanded वाघाळा महानगरपालिका Nanded, श्रीमती सुप्रिया तवलारे मॅडम, उपायुक्त Nanded वाघाळा महानगरपालिका Nanded, आदरणीय श्री शिवानंद मिनगिरे साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Nanded, आदरणीय श्री सत्येंद्र आव्हाड साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद Nanded, तसेच ज्ञानेश्वर पतंगे साहेब, सहाय्यक लेखा अधिकारी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Nanded, तसेच चंदा रवळकर मॅडम, नेहरू युवा केंद्र जिल्हा युवा अधिकारी Nanded, या सर्व मान्यवरांची या ठिकाणी उपस्थित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय संविधान. भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा जय भीम,
माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्यांनी या जगात आमुची शान, सर्व भारतीय नागरिकांस हक्क दिले समान, माझे संविधान माझा जीव की प्राण.
जय भीम.
धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मतेचे गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान म्हणजे भारतीय संविधान. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, आणि ह्या लोकशाहीला बळकट करते ते म्हणजे भारतीय संविधान. आणि या भारतीय संविधानाच्या दिनानिमित्ताने या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या रॅलीला हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आलेले आहे.
सर्वांनी एका लाईनमध्ये शालेय विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण रोडवर चालत असताना बाहेर कोणी निघायचं नाहीये, सर्वांनी रांगेमध्ये चालायचं आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या पाठीमागं सर्व कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते आणि त्याच्या पाठीमागे संविधान रथ राहील. शालेय विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण रोडवर चालत असताना रोडच्या बाहेर कोणी जायचं नाहीये. गाडीवर रोडवर वाहनांची आवक जावक चालू आहे, आपण रांगेत चालायचं आहे.